पेण मंडळ भारतीय जनता पार्टीच्या विद्यमाने संकल्प से सिद्धी तक कार्यक्रमातून कार्यकर्त्यांच्या कार्यशाळेचे आयोजन गुरुवारी लाड फार्म हाऊस येथे करण्यात आले होते. यावेळी राज्यसभा खासदार तथा दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील, आमदार रवी शेठ पाटील, लोकसभा प्रमुख सतीश धारप, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष निलिमाताई पाटील, जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ शेठ पाटील, जिल्हा उपाध्यक्ष मंगेशभाई दळवी, राजेश मापारा, मिलिंद पाटील, प्रीतम पाटील, गीता पालरेचा, संजय डंगर, विजय पाटील तसेच दक्षिण रायगड जिल्हा कार्यकारिणी व पेण पूर्व मंडळातील बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख उपस्थित होते. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवी शेठ पाटील, सतीश धारप, वैकुंठ शेठ पाटील, राजेश मापारा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 11 वर्षाच्या कार्यसिद्धी आणि संकल्पना आणि राष्ट्रसेवेचे कार्य याबाबत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. तसेच येणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप पक्षाच्या माध्यमातून लोकहिताच्या राबवण्यात आलेल्या योजना तळागाळापर्यंत पोहोचविण्याचे काम कार्यकर्त्यांनी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेल्या 11 वर्षाच्या कार्याची दिशा जनतेला कळली पाहिजे, यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. नरेंद्र मोदींनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली तेव्हापासून सुशासन आणि देश सुरक्षित आहे. शेवटच्या घटकापर्यंत योजना पोहोचत आहेत. हाच मोदीजींचा विश्वास तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवून संकल्प सिद्धीचे काम करायचे असल्याचे जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ शेठ पाटील यांनी सांगितले.
आज भारतीय जनता पार्टी पेण मंडळ संकल्प से सिद्धी तक कार्यकर्त्यांचा मेळावा इथं आयोजित केलेला आहे. या मेळाव्याचा नक्की उद्देश काय आहे?
उद्देश असा आहे की मोदीजींनी 24 मे 2014 रोजी शपथ घेतली आणि त्या शपथीनंतर खऱ्या अर्थाने देशामध्ये सुशासन पर्व असं सुरू झालं. आज आपण पाहतो की मोदीजींच्या माध्यमातून स्वच्छता अभियान असू द्या, जनधन योजना असू द्या, त्या ठिकाणी झिरो टॉलरन्स असू द्या, त्या ठिकाणी PM किसान योजना असू द्या, त्या ठिकाणी शौचालय मुक्त भारत ही योजना असू द्या. आपण आज पाहिलं तर 500 वर्षाची आपली जी काही संकल्पपूर्ती होती ती श्रीराम मंदिरांच्या बांधल्यानंतर झालेली आहे. आज आपण पाहतोय की विश्वामध्ये सुद्धा जी समिट आज संमेलन भरवले. आज देशामध्ये चौथी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था मोदींच्या नेतृत्वाखाली भारताची झालेली आहे. आज आपण पाहतोय की देश विश्वगुरू म्हणून आज आपण पाहतोय, पाहिला जात आहे. कोरोनामध्ये सुद्धा वॅक्सिनच्या द्वारे आज इतर देशांना मदत करून आपण आपल्या देशाचं नाव पूर्णपणे जगामध्ये पुढे झालेलं आहे. अशा सगळ्या गोष्टीमध्ये जर आपण बोलायला गेलो तर खूप वेळ जाईल, परंतु मोदींच्या माध्यमातून जे जे काय गेल्या 11 वर्षामध्ये झालेलं आहे त्या सर्व गोष्टी या ठिकाणी या मेळाव्याच्या माध्यमातून प्रत्येक घरोघरी पोहोचवण्याचं काम प्रत्येक कार्यकर्त्याचं आहे आणि निश्चितपणे येत्या काळामध्ये ते काम करतील आणि प्रत्येक घरोघरी एक तळागाळापर्यंत मोदींच्या योजना आणि 11 वर्षाचं कार्य त्या ठिकाणी प्रत्येकाने सांगायचं आहे, त्यासाठी या मेळाव्याचा उद्देश आहे.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.